आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
युवा नेते, जिल्हा बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बागणी येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व 2 व अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना वह्या, पेन वाटप, खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच संतोष घनवट, मारुती शिंदे, सोसायटीचे संचालक सचिन उर्फ अण्णा सातपुते, वीरेंद्र पाटील, गणेश जाधव, महादेव सिद्ध, संजय कोठावळे, श्रीकांत पाटील, सलीम जाफर, सतीश थोरात, राजेंद्र मगदूम, विकी कोठावळे, किरण घनवट, राजू गार्गे यांच्यासह युवक उपस्थित होते.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक माननीय श्री राहुल महाडिक दादा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक नानासाहेब महाडिक प्रेमी, बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नानासाहेब महाडिक विचार मंच, फारणेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
क्रांती गणेश तरुण मंडळ, शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
चेतन मगर मित्र परिवार, नागाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
माननीय राहुल महाडिक प्रेमी, काकाचीवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम शतम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.